नमस्कार मंडळी, आपल्या उमरेडमध्ये सध्या इलेक्शनचा माहोल खूप जोराशोरात चालू आहे. त्यामध्ये काही आपले युवा पिढी त्यामध्ये सहभागी झालेले आहे. त्यात आपली प्राजक्ता रोहित कारू यांचं वरच्या पदावर सहयोग आहे. त्याचबरोबर काही छोटे पद आहे त्यावर पण आपली युवा पिढी जागृत आहे आणि खूप म्हणजे सक्रिय आहे. त्यामुळे काही अगोदर इलेक्शन झाले, काही जुन्या पिढ्यासारखे व्यक्तिमत्व होते त्याच्यात, पण आता आपल्या यंग जनरेशनला चान्स मिळालेला आहे या इलेक्शनमध्ये. तर समोरच्या दृष्टिकोनातून माझ्या हिशो विषय माझ्या दृष्टीने आपल्या यंग जनरेशनला चान्स मिळाला पाहिजे या आपल्या उमरेड क्षेत्रात प्रगती करण्याकरिता.
नमस्कार, मी निलेश सुरेश बारापात्रे. अ, थोडासा इलेक्शनबद्दल आपले जे वार्तालाप सुरू आहे, भारत ज्याप्रमाणे एक युवा लोकांचा देश मानला जातो जगामध्ये, तर यावेळेस युवा लोकांना संधी मिळालेली आहे. वरच्या लेवलवर ज्याप्रमाणे प्राजक्ताताई रोहित कारू यांना संधी मिळालेली आहे, त्या सुशिक्षित आणि एक युवा पिढीतल्या नेता आहेत, त्यांचं नेतृत्व पण उमरेडला लाभेल अशी अ, आपल्याला संधी येऊन पुढे आलेली आहे. तर त्याबद्दल सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या युवा पिढीत आपण जगत आहोत, पुढचे समोरचे युवा नेता अ, या याच पिढीतून जाणार आहेत. तसेच ज्याप्रमाणे विविध पक्षाने आप युवा नेतृत्व दिलेले आहेत, जसे वरचे दिले वरती आलेले आहेत, त्याचप्रमाणे खालच्या लेवलवर पण, म्हणजे जसे आपण मॅनेजमेंटमध्ये म्हणतो की फर्स्ट लाईन आणि सेकंड लाईन, सेकंड लाईन म्हटलं तर नगरसेवक जी आले आहे, विविध पक्षाने त्यांना पण आप नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे. तर आपण ही विनंती आहे की कोणत्याही पक्षाला हे न करता युवा नेतृत्वाकडे ही संधी जावी, याकडे विशेष लक्ष देण्यात यावे.
ह्या इलेक्शनमध्ये <clears throat> माझ्या मते मी असा म्हणतो की आम्ही एका युवा नेतृत्वाला निवडून आणू, जे आमचे समस्या समजून घेईल, युवा पिढीला समजून घेईल. ज्या प्रकारे एका अ, पक्षाने प्राजक्ता कारू जे युवा आहेत, युवा महिला आहेत, त्यांना संधी दिली आहे, शिकलेले आहेत फार आणि त्यांच्याबद्दल खूप काही आम्ही ऐकलेलं आहे. अशीच संधी जे खालचे जे नगर परिषद वॉर्ड मेंबरसाठी जे उभे आहेत त्यामध्ये पण भरपूर युवा नेतृत्व आहेत. तर आम्हाला विचार करायला पाहिजे की हा युवा नेतृत्व आमच्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि कोणत्याही पक्षाला न बघता आम्हाला आमच्यासाठी जे काही होणार आहे नगर परिषदतर्फे, ह्या वॉर्ड मेंबरतर्फे, ते सर्व आम्हाला विचार करूनच मत केले पाहिजे.